श्री स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रानुसार अभ्यास करण्याची जागा किंवा ती खोली कशी असावी. आज या व्हिडिओमधून सर्व माहिती आपणास मिळणार आहे आणि त्यावरील उपायही आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. अभ्यास करण्याची खोली जागा पश्चिमेला असावी, आग्नेयेस नसावी. अभ्यास करताना पूर्व किंवा पश्चिमेस तोंड होईल असे बसावे. पुस्तकांचे रॅक्स दक्षिणेला असावेत. अभ्यास करण्याच्या जागेमध्ये ओमचे चित्र असावे. मानवी मनाला प्रेरणा देणारी चित्रे असावीत. अभ्यास करण्याच्या खोलीमध्ये नटनट्यांची चित्रे लावू नयेत. खिडक्या उत्तरेस असाव्यात. आजकाल एवढा मोठा फ्लॅट किंवा बंगला बांधणे सर्वसामान्यांना शक्य नाही. अशा वेळेस या स्थितीमध्ये बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये अभ्यासिकेचा टेबल ठेवण्यास हरकत नाही, पण तितकेसे शास्त्र संमत नाही, पण जागेअभावी चालेल. अभ्यासिकेच्या खोलीस पिवळा किंवा पेल व्हाईट रंग करा वापरावा. स्टडी रूममध्ये सरस्वतीचा फोटो आवश्यक आहे. अभ्यासास बसण्यापूर्वी सरस्वतीची प्रतिमेकडे थोडा काळ एकटक पाहून अभ्यासास सुरुवात केल्यास फारच उत्तम. आजकाल बऱ्याच अभ्यासिकेमध्ये मी टी व्ही किंवा रेडिओ ठेवलेले पाहिले आहेत, पण हे अयोग्य आहे. एवढंच काय, पण जागा असेल तर खोलीमध्ये बेडही ठेवू नये, कारण बेड असेल तर झोपण्याची किंवा आराम करून अभ्यास करण्याची इच्छा होते. झोपून केलेला अभ्यास लक्षात राहण्यास फारच कठीण असतो. अभ्यास करण्याचीही खोली शक्य तेवढी स्वच्छ आणि प्रकाश येणारी असावी. पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे अशी खोली असल्यास सूर्याचे किरण दिवसातून एकदा तरी खोलीत येतात, त्याचा उत्तम परिणाम साधला जातो. अभ्यासिकेच्या खोलीमध्ये अवास्तव बडबड, शिवीगाळ आणि शिक्षकांचे किंवा अध्यापकांचे माप काढणे, अपशब्द बोलणे टाळावे. अभ्यासिकेचे अटॅच बाथरूम, संडास असणे ठीक राहील, त्याचा काही दुष्परिणाम दिसणार नाही. जागेअभावी हे सर्व शक्य नसल्यास आहे त्या जागेत प्रयत्न करावा. चला तर तर मग आपण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अभ्यास करण्याच्या जागेसंबंधी काय काय छोटे छोटे उपाय असतील ते आपण यापुढे जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक, अभ्यास करताना मन लागत नसेल तर एकशे आठ दुर्वांच्या मुळी लाल रंगाच्या दोऱ्याने बांधून अभ्यासिकेत ठेवाव्यात. दोन, अभ्यास लक्षात राहत नसेल तर ईशान्य कोपऱ्यात हिर हिरव्या रंगाचा बाण काढून त्याचे टोक उत्तरेस बांधून ठेवावा किंवा भिंतीस लावावा. तीन, अभ्यासिकेत ओम किंवा डाव्या सोंडेच्या गणपतीची प्रतिमा जरूर लावावी. रोज त्यास गूळ खोबरे दाखवून विद्यार्थ्यांनी ते खावे. चार, अभ्यासिकेमध्ये चांदीची वीणा किंवा सतारची प्रतिकृती ठेवावी.
पाच. शिक्षणाबरोबरच आर्थिक प्रगती व्हावी याकरिता चांदीच्या डबीत मध, गंगाजल व सोन्याचा मणी भरून ठेवावा. सहा. विद्यार्थ्याने नित्यनियमाने श्री गणेश दर्शन घ्यावे. स्फटिक श्री गणेशाची स्थापना देवघरात करून त्याची पूजा करावी. सात. विद्यार्थ्यास अभ्यास करताना चिडचिड होत असेल तर चांदीच्या कोंदात मोत्याला कोरलेला गणपती बसवून तो लाल दोऱ्यात गळ्यात बांधावा. श्री स्वामी समर्थ.